जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण आता रेल्वे भरती निघालेली आहे. रेल्वे भरतीचे ॲप्लिकेशन करणं चालू झालेले आहे, बरोबर आहे. आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे की रेल्वेमध्ये ज्या विविध प्रकारच्या ज्या पोस्ट आलेल्या आहे त्याचा प्रेफरन्स <clears throat> कसा द्यायचा, बरोबर आहे. आता रेल्वेमध्ये 32,000 प्लस 32,000 प्लस वॅकन्सीज इथं आलेल्या आहे. शक्यता आहे की त्या वॅकन्सी पुढं वाढू सुद्धा शकते, बरोबर आहे. आणि जेव्हा आता हे ॲप्लिकेशन करणं चालू झाले तर विद्यार्थी गोंधळात आहे. प्रश्न असा आहे की आता रेल्वे डिपार्टमेंटची जी सध्याची वॅकन्सी चालू आहे त्याच्यामध्ये एकूण 14 प्रकारच्या पोस्ट आहे. किती प्रकारच्या पोस्ट आहेत? 14. ह्या 14 प्रकारच्या पोस्टचा प्रेफरन्स आपल्याला कसा द्यायचा आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही. ज्यावेळी आपण पोस्ट प्रेफरन्सेस देऊ, जेव्हा ते आपण पोस्ट प्रेफरन्सेस जेव्हा आपण रेल्वेचं ॲप्लिकेशन करताना देऊ तर ते कशा प्रकारचं द्यायचं, बरोबर आहे. तर ते पोस्ट प्रेफरन्सेस कसं द्यायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडीशी या पोस्ट संदर्भात काय पाहणार आहे, थोडीशी माहिती पाहणार आहोत. पहा, आता हे जे रेल्वेची ग्रुप डीची भरती आहे, सगळ्यात पहिले हे सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची सॅलरी आहे, चांगल्या प्रकारचं पेमेंट आहे, समजलं. आता ह्या सगळ्या रेल्वे ग्रुप डीच्या पोस्ट आहे, तुम्ही एक लक्षात ठेवा. आता ह्या सुरुवातीच्या पोस्ट आहे याच्यावर सुद्धा येऊ आपण. तुम्हाला पहा, तुम्हाला याच्यामध्ये सहाय्यक म्हणून काम करावं लागणार आहे, सहाय्यक म्हणून काम करावं लागणार आहे तुम्हाला. म्हणजे तुमचे जे सिनियर असेल किंवा जे इंजिनिअरिंग लोक असेल त्याच्या हाताखाली तुम्हाला ॲज अ असिस्टंट म्हणून तुम्हाला काम करणं आहे. जे तुम्हाला ते सांगताल, म्हणजे जे तुम्हाला ते सांगणार आहे त्यानुसार तुम्हाला त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला त्यांची हेल्प करणं आहे, समजलं. आणि चांगल्या प्रकारची सॅलरी या पोस्टमध्ये आहे, बरोबर आहे. चांगल्या प्रकारची सॅलरी या सर्वच पोस्टमध्ये आहे. पण आता हा पोस्ट प्रेफरन्सेस देताना मग आता याच्यामध्ये थोडासा गोंधळ होते. गोंधळ म्हणजे असा की ह्या पोस्ट सिलेक्ट करताना कोणत्या पोस्टला कशा प्रकारचं वर्क असते. जर कोणत्या विद्यार्थ्यांचा प्लॅन असेल तर मी समजा आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकरी, रेल्वेच्या नोकरीमध्ये लागलो तर माझा याच्या पुढं अभ्याससुद्धा झाला पाहिजे आणि नवीन पोस्टसुद्धा घेता आली पाहिजे. अशा प्रकारचा प्रेफरन्स कोणत्या पोस्टला देऊ की जेणेकरून माझा अभ्यासही होईल आणि ड्युटी पण होईल. तर अशा संदर्भातले आपण कशा प्रकारचा पोस्ट प्रेफरन्सेस देऊ हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. पहा, ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सॅलरी लागत असेल, तर त्यांनी या सुरुवातीच्या ज्या मी 5 पाच प्रकारच्या पोस्ट लिहून ठेवलेल्या आहे. Assistant TL and AC, assistant TL and AC, assistant TRD, assistant workshop, assistant track machine. ह्या ज्या पाच प्रकारच्या पोस्ट आहे सुरुवातीच्या, याच्यामध्ये तुम्हाला कमसे कम 40,000 रुपये पेमेंट असणार आहे. किती? 40,000 रुपये याचं असिस्टंट म्हणून. हे जे सगळे पोस्ट आहे, ह्या सर्व ज्या पोस्ट आहे याच्यामध्ये इंजिनिअरिंग लोक काम करत, इंजिनियर काम करत, जेई काम करत आणि तुम्हाला जे ते सांगणार त्यानुसार तुम्हाला मदत तुम्हाला त्यांची करावं लागेल. याच्यामध्ये जास्त हेडॅकचं काम नाही आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला सॅलरी ते भेटन, पण तुम्हाला याच्यामध्ये काम जास्त राहील. तुम्हाला तुमच्या घरापासून 20-21 दिवस दूर सुद्धा राहू शकता तुम्ही, म्हणजे राहू शकता का राहावंच लागेल या पोस्टमध्ये. TL and AC, TL and AC, assistant TRD, assistant workshop, track machine याच्यामध्ये. समजलं? आता ट्रॅक मशीन म्हणजे काय, समजा जी एक मशीन राहते तिथं एक इंजिनियर राहील आणि तिथं जो सांगाल किंवा काही बोलल त्यानुसार त्याला त्याच्या संदर्भात तुम्हाला मदत करायची आहे. समजलं? आता याच्यामध्ये चांगली सॅलरी आहे, पण तुम्हाला तुमच्या घरापासून 2 आठवडे 3 आठवडे तुम्हाला दूर राहावं लागेल. समजलं? सुरुवातीला जर तुमचं सॅलरी चांगली हवी असेल तर तुम्ही या प्रकारच्या पोस्ट प्रिफरन्सेस तुम्हाला सुरुवातीला द्यावं लागेल. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन करता तिथे जंबल आहे कोणतं, म्हणजे तुम्हाला जो नंबर सिलेक्ट करावा लागेल. आणि समजा हा नंबर समजा असिस्टंट वर्कशॉप आहे, ही समजा 7 नंबरची पोस्ट आहे, तर तुम्ही इथं जो ब्लँक बॉक्स राहील तिथं तुम्हाला 1 नंबर द्यावा लागेल. 1 नंबरला ती तुमची पोस्ट सिलेक्ट होईल. त्यानंतर TRDचं असेल तर ही समजा 10 नंबरची असेल तर तुम्हाला इथं त्या बॉक्समध्ये 2 नंबरचा त्याला प्रिफरन्सेस द्यावा लागेल. असा सिक्वेन्सेस तुमचा तिथं लागेल. समजलं? त्याच्यानंतर समजलं, ह्या तुम्हाला सुरुवातीला जर तुम्हाला चांगलं पेमेंट लागत असेल तर तुम्ही या पोस्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. पहा आता ह्या खालच्या पोस्ट पहा, ह्या खालच्या पोस्ट पहा, अधिक 5 पहा. आता ह्या ज्या पोस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा जास्त हेडॅकचं काम नाही आहे. Assistant TL and AC workshop, assistant TL and AC, assistant pointsman, assistant operation आणि असिस्टंट ब्रिज. आता ह्या ज्या 5 प्रकारच्या पोस्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला 30,000 पर्यंत, म्हणजे 30,000 पर्यंत तर सॅलरी आहेच नक्की, पण याच्यामध्ये जास्त तुम्हाला हेडॅकचं काम नाही. आणि मुलींसाठी सुद्धा ह्या चांगल्या पोस्ट आहे. इथं तुम्हाला आठवड्यातून 2 दिवस सुट्टी सुद्धा मिळू शकते, 2 दिवस सुट्टी मिळू शकते. आणि समजा वर्कशॉपचं काम घेतलं तर रात्रीचं काम नसते, म्हणजे रात्रीची ड्युटी तुम्हाला करावं नाही लागत. याच्यामध्ये तुम्हाला रात्र दिवस एक तर डे भेटल, नाईट भेटल. या वरच्या पोस्टमध्ये याच्यामध्ये नाही तसं. याच्यामध्ये तुम्हाला डेची जास्त ड्युटी भेटणार आणि नाईट फार कमी याच्यामध्ये ड्युटी असणार तुम्हाला, समजलं. आणि याच्यामध्ये मुलींना सुद्धा ह्या ज्या 5 प्रकारच्या पोस्ट आहे याच्यामध्ये मुलीसुद्धा ह्या फर्स्ट प्रिफरन्सेस याला देऊ शकता तुम्ही. याच्यामध्ये तुम्हाला जास्त घरापासून लांब राहावं नाही लागणार आणि तुम्हाला अभ्यास करायला सुद्धा जास्त वेळ भेटेल याच्यामध्ये, समजलं. तुम्हाला जर पहिल्यांदा हे जर पोस्ट सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही ज्या नंबरवर ह्या पोस्ट आहे तिथं तुम्ही नंबर 1, नंबर 2, नंबर 3 असं याला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता आणि असा तुमचा सिक्वेन्स या पोस्टचा लागणार आहे, समजलं. तसंच आता ह्या ज्या सर्व आता असिस्टंट ब्रिज समजलं नसेल तुम्हाला, असिस्टंट ब्रिज म्हणजे समजा एखाद्या नदीवर असेल किंवा ज्या ठिकाणी पूल बांधलेला असेल त्या ठिकाणी तुम्हाला त्या पुलावरून जेव्हा रेल्वे पार करल त्या पुलाची देखभाल तुम्हाला करायची आहे. म्हणजे एखादी पटरी काही तुटली काय किंवा गॅप पडली काय, अशा संदर्भात तुमच्यासमोर एक ॲज अ मॉडर्न टेक्नॉलॉजीची मशीन राहील आणि त्या मशीनच्या सहाय्याने तुम्हाला ते सर्व चेक करायचं आहे. असं हे ब्रिजवर काम आहे तुम्हाला इथं. आणि असिस्टंट पॉईंट्समनमध्ये तुम्हाला झेंडा दाखवणं सांगितलं तर ट्रॅक बदलवणं अशा प्रकारचे कामं याच्यामध्ये आहे. असिस्टंट म्हणजे हे टेलिकॉम दूरसंचारच्या संदर्भात येते, हे सुद्धा दूरसंचारच्या कामात येते, सिग्नलच्या कामात येते. इथं हे मशीन राहील मॉडर्न टेक्नॉलॉजीचं आणि या मशीनवर मेन वर्क कोण करणार आहे, इंजिनियर करणार आहे आणि इंजिनियरला मदत तुम्हाला इथं करावं लागणार आहे. आणि ह्या वर्कशॉपचे आहे, इथं हे मशीन हे याचं त्या रूटवर राहील, इथं हे वर्कशॉपमध्ये राहील, समजलं तुम्हाला असं. आणि ह्या वर्कशॉपच्या आहे आणि चांगल्या प्रकारच्या पोस्ट आहे आणि या काही बाहेरच्या सुद्धा फील्डच्या पोस्ट आहे, पण इथं तुम्हाला वर्क कमी राहील आणि तुमचा अभ्यास सुद्धा चांगल्या प्रकारे होईल. ह्या ज्या 10 पोस्ट आहे ह्या 10 पोस्ट मी तुम्हाला काढून ठेवल्या, ह्या कमी वर्कच्या आहे आणि इथं तुम्हाला ह्या खालच्या 6 पासून तर 10 पर्यंत ह्या ज्या पोस्ट आहेत इथं तुम्हाला कमी वर्क राहील, तुमचा अभ्यास होईल. तुमचं जर पुढचं प्लॅनिंग असेल तर ड्युटी करून अभ्यास करायचं. आणि ह्या ज्या पोस्ट आहे याच्यामध्ये सॅलरी तुम्हाला नक्की 40,000 रुपये राहील आणि याच्यामध्ये तुम्हाला 30,000 रुपये तर नक्कीच आहे, समजलं. आणि या सर्व ग्रुप डीच्या पोस्ट आहे, सहाय्यक म्हणून तुम्हाला याचं काम करायचं आहे असिस्टंट म्हणून, समजलं. आणि पहा आता एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळी आता तुमचा पेपर होईल, पेपर झाल्यानंतर तुम्हाला जसे मार्क भेटल, त्यानुसार तुम्हाला ह्या पोस्ट मिळणार आहे. असं नाही तुम्ही जरी आता हा सिक्वेन्स दिला, सर्व हा सिक्वेन्स तुम्ही दिला, माझ्या म्हणण्यानुसार असा असा तुम्ही हा सिक्वेन्स दिला, पण ज्यावेळी तुमची एक्झाम होईल, एक्झाम झाल्यानंतर जसा तुम्हाला मार्क भेटल, जसे तुमचे मार्क असेल त्यानुसार तुम्हाला प्रेफरन्सनुसार तुम्हाला त्या पोस्ट मिळणार आहे, हे पण सुद्धा लक्षात असू द्या. तुम्ही म्हणाल मला हीच पोस्ट पाहिजे, हीच पोस्ट पाहिजे आणि तुम्हाला मार्क कमी पडले आणि 14 पैकी तुम्हाला 14 ज्या पोस्ट आहे त्या 14 पोस्टपैकी तुम्हाला कोणती भेटू शकते तुमच्या मार्कनुसार, हे पण तुम्ही लक्षात असू द्या. समजलं? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ही चांगली संधी चालून आलेली आहे आणि रेल्वेची आता आपल्याला झोनसुद्धा माहीत आहे, कोणत्या झोनमध्ये किती जागा आहे याचा सिलेबससुद्धा माहीत आहे आपल्याला, बरोबर आहे. आणि त्यानुसार आपण या रेल्वे भरतीच्या तयारीला चांगल्या प्रकारे लागा आणि लगेचच 2-3 महिन्यामध्ये ही एक्झाम आपली काय होते, ऑर्गनाईज होणार आहे आणि चालू होणार आहे. तोपर्यंत आपल्यापाशी जो काही वेळ आहे चांगल्या प्रकारची तयारी आपण या पोस्टसाठी करू. समजलं? हे होती महत्त्वपूर्ण माहिती. आणि याचा पण तुम्हाला ज्या 14 पोस्ट आहे त्या 14ही पोस्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे हे पण लक्षात असू द्या. आता ह्या इथं मी 10 काढून दिल्या म्हणजे फक्त 10 पोस्टवर नाही, ज्या 14 आहे त्या 14च्या 14 याच्यावर तुम्हाला टिक करायचं आहे. पण प्रेफरन्स सगळ्यात पहिले तुम्ही कोणत्या पोस्टला द्याल हे तुम्हाला इथं मी सांगितलं आहे. इथं तुम्हाला चांगला अभ्यास होईल, इथं तुम्हाला वर्क राहील, पेमेंट चांगलं राहील. इथं पेमेंट थोडं कमी आहे पण सगळं सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे, सगळ्यात चांगल्या प्रकारच्या पोस्ट आहे. समजलं? ही होती महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.